श्री क्षेत्र राहेरला नवरात्र निमित्त प्रवचन सुरू आहे. नदीच्या पाण्यानं खूप पातळी ओलांडली, खूप वरती आलेले पाणी. याच्या अर्धा खाली असतं, आत्ता वरती आलेले. या ठिकाणी आलेले असतात भक्तांची व्यवस्था आहे. पाणी खूप चालू होतं म्हणून समोर येणाऱ्या पाणीला थोपवण्यासाठी हे पडदा बांधलेला आहे. मंदिराचं काम सुरू आहे, त्यामुळे हे बांधलेलं आहे हे मंदिर. हे पिंपळातळी असं स्थान आहे. याची सजावट केलेली आहे. या ठिकाणी ज्या ठिकाणी वामन पेंदी याची भार्या म्हणजे पत्नी जिवंत केली ते हे स्थान आहे. अशा ठिकाणी हे सगळं.
आपटते खाली, आई मेली हो, मेली हो, गेली हो, संपलं, आई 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 आई, काय झालं? आणि त्या दादोसाची आई ती पळत, काय झालं? अरे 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 पडले, लय जोराचं लागलं, आता कसं करू, उद्या तर जायचं होतं. आणि इतकं नाटक करते की हालताच येत नाही. त्या दोघी जणी इकडे उचलून आणतात, तिला बिछाणावर बसवतात. बिछाणावर बसवल्यानंतर मग ते दादूसांना कळतं. महादाईसा त्या राणाईसाला त्यांना म्हणते, मला यायचं होतं पण 2-3 दिवस थांबा तुम्ही, मग आपण जाऊया. ते म्हणते नाही, जायलाच लागेल, त्याच्यापाशी कोणी नाहीये, सोबत गेलंच पाहिजे, असं कारण करते. आणि पडल्याचं नाटक घेऊन बिछाना धरून बसते. सकाळी ते राणाईसा उठते, निघून जाते. स्वामींना इकडे कळतं की महादाईसा पडलेली आहे. मग आता आपल्या घरातलं आपल्या जवळचं कोणी यजमान आजारी पडला तर पाहायला जायला पाहिजे. मग स्वामी इकडे सकाळी म्हणतात, आज कोणीकडे फिरायला जायचं? कोणी कोणीकडे म्हणतं, कोणी कोणीकडे म्हणतं, कोण म्हणतं इकडे जायचं, कोण म्हणतं तिकडे जायचं, कोण म्हणतं लोणार खांडीकडे फिरायला जायचं, कोण म्हणतं भोगावतीला जायचं, कोण म्हणतं भोगनारायणाकडे जायचं. स्वामी म्हणतात आज आम्ही ना पडताळायला म्हणजे विचारपूस करायला म्हातारीकडे म्हणजेच महादाईसाकडे जायचं. आणि स्वामी महादाईसांची विचारपूस करण्यासाठी तिचा मुक्काम जिथे असतो तिथे येतात. तिथे आल्यानंतर महादाईसा उठत नाही, हालत नाही जाग्यावर, कारण पडले आणि पडले हालता येत नाही असं रात्री सांगितलंय, सगळ्यांना सांगितलंय. देव म्हणून पाहायला आले आणि ती अशी मागं पुढे बघते, कोणी आहे का? ते म्हणतात काळजी करू नका, त्यांचं कोणी गुप्त हे इथे नाही, ते सगळे निघून गेले. त्यामुळे
तुम्हाला परमेश्वर ज्ञान देतात आणि म्हणून हे असे अधिकरण तुम्हाला लाभतात. आदरणीय श्रद्धेय आलेगावकर बाबा जे आहेत, आमचे स्नेही आहेत, आमच्यापेक्षा ज्येष्ठ आहेत. आम्ही सोबतच समस्त या ठिकाणी अध्ययनासाठी होतो. आम्ही लहान आहे त्यांच्यापेक्षा, ते माझ्यापेक्षा वयाने 2-4 वर्ष मोठे आहे, पण त्यांचं हृदयाचं मोठेपण असं आहे की ते आम्हाला गळ्याला लावताना कधीच आम्हाला आभास होऊ देत नाही की तुम्ही आमच्यापेक्षा 4 वर्ष लहान आहात. हे त्यांच्या मनाचं मोठेपण आहे. ज्ञानी आहेत, मार्तंड आहेत. आणि सगळ्यांना शुभेच्छा देताना एक गोष्ट नक्की सांगू इच्छित की तुम्ही हे बाबा बाबतीत बरोबर का, तुम्ही चालू प्रवचनात सुद्धा बाबांना थांबून म्हणू शकता, बाबा माझा हा प्रश्न आहे, सांगता का हो? आणि ते कधीच म्हणणार नाही तुम्हाला प्रवचन उद्या नंतर येऊन भेटा, लगेच सांगणार. तुमच्या प्रश्नाचं समाधान ते लगेच करणार. ही क्षमता यांच्यामध्ये आहे. बहुआयामी बहुरत्नी, त्याला म्हणतो ना चौरंगी चिरा, ते बाबा आहेत. यांच्या दिसण्यावर नका जाऊ बरं का, ज्ञानाने फार मोठे आहेत. म्हणून तुम्ही याचा 10 दिवस लाभ घ्या. या 10 दिवसामध्ये तुम्हाला जे सोबत शिदुरी घेऊन जाते ते म्हणजे ज्ञानाची. खाल्लेलं इथंच राहणार है ना, सेवा केलेली आणि ज्ञान घेतलेले दोन सोबत येतात. म्हणून ज्ञानाचे 4 शब्द सोबत घेऊन जा, जेणेकरून घरी गेल्यानंतर जे तुमचे नातवंड आहेत, जे तुमच्या परिवारातले अजून सदस्य आहेत, त्यांना तुम्ही 4 गोष्टी सांगू शकले पाहिजे. 4 लीळा सांगितलेल्या बाबांनी त्याचा अर्थ काय ते त्यांना सांगता आलं पाहिजे. हे सोबत घेऊन जा, ही सगळ्यात मोठी शिदोरी राहील. खूप खूप शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द थांबवतो.
एक तर अर्ध्यांचे नावच लक्षात राहत नाही. काहीतरी बाबाने काहीतरी सांगितलं, जेवण जेवण शेवंत होतं जेवण. आपल्याला या गोष्टी माहिती असायला हव्या. किती दिवस चालणार की बाबा नाही माहिती, आम्ही संसारी माणसं, नाही माहिती, नाही कळत, किती दिवस चालणार आहे आपलं हे असं? आपल्याला हळूहळू माहिती करायला पाहिजे, त्याच्याशिवाय आपल्याला पर्याय नाही. हाच आचार धर्म आपल्याला समजून घेऊन तो आता उदाहरण घ्या, तुम्ही वर्षातून असं समजा की 10 ते 15 वेळा देवपूजेची पेटी वंदन करत असता. पहिल्यांदा जो येतो तो ओटा, असं लक्षात ठेवलं. अवघड आहे का? किती अवघड आहे? ओटा, संपला विषय. कधी कधी शब्दाचा अपभ्रंश पण होतो. आम्ही संवत्सरला होतो आणि आम्ही रोज सकाळी बाबांकडे प्रसव मोडायला जायचं आणि मग म्हणायचं दंडवत बाबा माझा प्रसव मोडा. आता हे माझा प्रसव मोडा असं म्हणत असताना फक्त काय म्हणतात, दंडवत माझा प्रश्न, एवढं म्हणायचं, पुढचं मनातल्या मनात. मग एक मुलगा आला मार्गात नवीनच, तो माझ्यासोबत गेला, दंडवत माझा. एक दोन दिवस गेले, त्यांना लक्षात आलं हे काहीतरी म्हणतात, तो पण म्हणे दंडवत बाबा माझा प्रश्न सोडा. त्या मी दंडवत घातली, बाहेर आलो, काय रे बाबा काय विचारलं? तर तुम्ही सगळे म्हणतात तसं म्हणलं. काय म्हटलं? माझा प्रश्न सोडा. कोणता प्रश्न आहे? म्हणजे मला काय माहिती, तुम्ही म्हणता प्रश्न सोडा, मी पण म्हटलं. अरे म्हणलं तो प्रश्न सोडा नाही, माझा प्रश्न मोडा. तसं ओटा लक्षात राहिला. नंतर 5 येतात, त्याला म्हणतात माळी.
दुसरा स्टेप माळी लक्षात राहू द्या. गोल गोल मधी गोल आणि बाजूला छोटे छोटे विशेष असतात, त्याला म्हणतात भोवऱ्या. त्यानंतर गोल जे येतात त्याला म्हणतात छेवण. जे पानाच्या आकाराचे ते पाने, जे तक्याच्या आकाराचे त्याला काय म्हणतात? कळशा. जे गोल उभे असतात त्याला खांब. एकदा जर एका वेळेला देवपूजेला गेल्यानंतर एक एक लक्षात ठेवलं, संपलं ना. एका वर्षात सगळ्या कशाला काय म्हणतात सगळं माहित होईल. पण अवघड आहे का? नाही. मग सोपं आहे का? हो. मग का करत नाही? करून तरी काय करायचे? म्हणजे आळस. आपल्याला ह्याच गोष्टी शिकणं महत्वाचं आहे. आपण आळस करतो, तो आळस करायचा नसतो. आणि तो आळस आपल्याला सगळ्यात गोष्टीत, संसारातही आणि देवधर्मातही.
स्वामी राजपरायणा मुनिजना शांती असू द्या मना. जेवा स्वस्थपणा बसून असना, पंक्तीस घ्या भोजना. आरती मंगल धूप दीप सुमना, शक्ती आता दक्षिणा. साष्टांगे प्रणिपात हस्तन मुनी, घालूनी लोटांगणा. श्री चक्रपाणी महाराज जय.
तिकडे भाई.
दादोसांसोबत येऊन काही पावलं समोर गेल्यानंतर पुन्हा जिथं बिडार होतं, मुक्कामाचं ठिकाण होतं, तिथं आली. आणि मग परत येत असताना त्यांना लखुबाईसा भेटल्या. लखुबाईसा भेटल्यानंतर लखुबाईसा म्हणतात, हे काय ग महादाई रुपाबाई, असं कसं बरं, तू तर दादोसांसोबत गेली होती ना, असं आम्ही ऐकलंय. ते म्हणे कोण म्हणे? स्वामींपाशी मग गप्पा चालल्या होत्या, बोलणं चाललं होतं. काय गप्पा चालल्या होत्या? बाबा महादाईसा पण दादोसांसोबत गावाला गेली. बाकीच्यांच्या गप्पांचं जाऊ द्या, पण स्वामी काय म्हणाले, अनुसरणाचा ज्ञानदानाचा अधिकार घडवल्या जातोय. भिक्षान्न एकाच्या घरचं नाहीये, अनेकांच्या घरची ती भिक्षा आहे. प्रत्येकाचा अधिकार घडत असताना, प्रत्येकाला ज्ञानप्रेमाचं दातृत्व करण्यासाठी पात्र करत असताना, अनेकांना वेगवेगळे फळ देण्यासाठी देवाने भिक्षा भोजनाचा स्वीकार करण्यासाठी जीवांचा शोध घेत घेत राहेरला आल्यानंतर त्या गोदावरी नदीच्या काठावरती बसून ते भिक्षान्न आरोपण केलेलं आहे. ते फक्त अन्न नव्हतं, ते फक्त पदार्थ नव्हते, तर त्या पदार्थामध्ये अनेकांना दुःखातून मुक्त करण्याची पात्रता होती. अनेकांना ज्ञानदान, प्रेमदान, मोक्षदान देण्याचं सामर्थ्य त्या भिक्षान्नामध्ये होते. आणि ते भिक्षान्न नदीच्या काठावरती ठेवून जगाचा मालक, जगन्नियंता असणारा, सर्व समर्थ असणारा प्रभू श्री चक्रधर आरोहण करताय.
घ्यायचं पाय, मला फोटो घेते. मोकळा करा, दोन दोन घेऊ नका बरं. हो, मला घेते ना असं.
अपने इस कार्यक्रम के पूरे आयोजक के पंडित दादाजी खामनेकर.
श्रीमंत तुकाराम पठारे यांच्याकडून 501 रुपया वर्धनी.
दमा दमाने घ्या, दमा दमाने घ्या. शांतता ना उद्या, शांततेने घ्या, दमाने घ्या.
सद्भक्त बाबूराव कारंजकर.
आचार्य श्री आलेगावकर पिढीतील देवपूजा करत असताना नवरात्र प्रवचन सोहळ्यात श्री क्षेत्र राहेर या ठिकाणी सर्व सद्भक्त मंडळी आहे.
पवित्र काठी चक्रधर दिसले नयनामधुनी पुण्य करणे याल शोभुनी.
काय तेज त्या नयनामधुनी लंबा कर्णावी.
पाया
कायण पार दिवेस,
पार दिवेश,
पार दिवेस, पार दिवेस,
पार दिवेश, पार दिवेश.
अमोघ दर्शन राया,
अमोघ दर्शन राया.
तुला पुसतो घोंगडीवाला गे, बाई तुला पुसतो घोंगडीवाला गे. घोंगडीवाला कांबडीवाला, घोंगडीवाला राजे कांबडीवाला, हा घोंगडीवाला राजे कांबडीवाला, घोंगडीवाला राजे कांबडीवाला. हा राधे तुला पुसतो घोंगडीवाला गे, राधे तुला पुसतो घोंगडीवाला गे. आज मुनी पोरे यमुनेच्या तीरी वाटीत गोपाल का लागे. आज मुनी पोरे यमुनेच्या तीरी वाटीत गोपाल.